उपनगर पोलीस ठाणे हद्दीत इंदिरा गांधी पुतळा तसेच अभिनव शाळेजवळ हे कॉल करायच्या नावाखाली फोन घेऊन पळून गेलेल्या चोरट्याविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे आणि याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना फोन चोरी करणारा आरोपी गोरख नागेश चव्हाण उर्फ भुऱ्या हा मोबाईल फोन विक्रीसाठी इच्छामणी मंगल कार्यालयासमोर येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून पाठलाग करीत त्यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल मिळून आले. आरोपीने एका विधी संघर्षित बालकाच्या मदतीने सदरचे गुन्हे केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे, जयंत शिंदे, सौरभ गवळी, अनिल शिंदे, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, विनोद लखन आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.